Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चौपाटी कारंजा चौक येथे नथुराम गोडसे यांची जयंती साजरी. हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आदरांजली अर्पण. अहमदनगर शहरातील चौपाटी कारंजा चितळे रोड येथे दिनांक 19 मेच्या सायंकाळी नथुराम गोडसे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नथुराम गोडसे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, तर अखंड भारत माता अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उत्कर्ष गीते, अमोल भंडारे, रोहन चौरे, साहिल टन्नू, दिनेश शर्मा, निलेश ससाने, शरद दातरंगे, नील गांधी, वैभव सलगरे आदी उपस्थित होते.
मित्रांनो, आज 19 मे. कुठलीही विपत्ती येती तर हा प्रकृतीचा नियम असतो की विपत्ती बरोबर त्या विपत्तीचं समाधान सुद्धा येतं. 1947च्या काळामध्ये मोहनदास करमचंद गांधी यांच्या हट्टाची विपत्ती अख्ख्या भारतीयांनी भोगली, पण त्याचबरोबर समाधान नथुराम गोडसे यांच्या स्वरूपात आपल्या भारतीयांना लाभलं. आपल्या भारतीयांवर अनंगित अत्याचार मुसलमानांनी, ख्रिश्चनांनी आणि ब्रिटिशांनी केलं, पण भारतीयांच्या, हिंदूंच्या बाजूनी बोलणारा आवाज अद्याप भारतीयांना सापडत नव्हता. भारताचं विभाजन झालं, आपल्या मातृभूमीचे तुकडे झाले. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशच्या स्वरूपात आपल्या भारताचं विभाजन करण्यात आलं. कित्येक भाऊबंद आपल्यापासून दुरावले, कित्येक मारले गेले, कित्यांबरोबर बलात्कारासारखे घिनौने अपराध करण्यात आले. ज्या लोकांनी मोठ्या मनाने स्वतंत्र मोहिमेचा जी धुरा आहे, जी ज्या लोकांना सोपवली, त्याच लोकांनी आपल्या भारताच्या स्वतंत्र मोहिमेला घातपात केला. ज्या लोकांनी आदराने, पुढाऱ्यांनी ज्यांना म्हटले की हा तुम्ही स्वतंत्र मोहिमेचा काय करा, पुढारपण स्वीकारा आणि तुम्ही या स्वतंत्र मोहिमेची धरा धरा, पण त्यांनीच भारताचं विभाजन होऊन दिलं. त्यांनी भारताचे तुकडे होऊ दिले, तरी त्यांच्या तोंडातून आ नाही आलं आणि ऊ नाही आलं. तर महात्मा गोडसे त्यावेळेस भारताला वाचवण्याची भूमिका महात्मा गोडसेंनी केली. म्हणून संपूर्ण हिंदू समाजाने महात्मा गोडसेंचं पाईक असायला हवं. संपूर्ण हिंदू समाजाने महात्मा गोडसेंचं नाम मानावे तेवढे उपकार कमी आहे. महात्मा गोडसेंचा संकल्प होता की अखंड भारत व्हावं. ज्या जमिनी भारतापासून दुरावल्या, जे खंड भारतापासून वेगळे झाले, ते पुन्हा आपल्याला एकत्र करायचं आणि अखंड भारताचं राज्य संपूर्ण विश्वावर घडवून आणायचंय. बोला भारत माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.